खणायला लावलंय आता आणि तुम्ही बघू शकता की इकडे मूठ आहेत सगळे आणि ह्या मांडल्या रचायला लावल्यात.
असतं काही हळवी जमीन आहे आपली, अगोदर जी सुरुवाती लावली ती हळवी. नमन त्याचे या भूमीला, दया आली आभाळाला, पाऊस आला पाऊस आला.
असं असं फिरवायचं, डब्बल घ्यायचं असं.
हां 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 मोडका तोडका बांधलाय पण बांधलाय. चला आता त्या शेतात जाऊया. दहा बाराच पाहिजे होते. तर आता हा ओघ लावायला घेतलेला आहे. ओघ ऐल तीरावरून पहिल्या तीरावर लावत लावत न्यायचा असतो. तर मी आता आवते. नमस्कार, मी Gauri Patil तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत करते. तर पावसाने पण सकाळपासून स्वागत केलेलंच आहे. ॲक्च्युली दोन दिवस झाले खूप पाऊस पडतोय. मी झाड्याला आले आणि आता मी चालली आवायला शेतावर. आवणी चालू आहे. तर साधारणतः अकरा दिवस झाले चालू आहे, आज शेवटचा दिवस आहे. तर दोन वर्षापूर्वी पण मी एक मस्त व्हिडिओ टाकलेला आवणीचा, त्याला पण तुम्ही खूप छान रिस्पॉन्ड केलं आहे. तर आता मला वाटतं चार हजार वगैरे व्ह्यूज झालेले आहेत त्याचे. तर त्याची लिंक पण देते, तो पण बघून घ्या. आणि आता मी ॲक्च्युली कपाशाला करणार होती व्हिडिओ, तिकडे पण शेती वगैरे करतातच, पण काय झालं की इकडे आलेली आणि माणसं वगैरे आहेत तर सगळी आवणी चालू आहे, तर म्हणलं की इकडेच करूया. तर चला मग शेतावर. तर खणायला लावलंय आता आणि तुम्ही बघू शकता की इकडे मूठ आहेत सगळे आणि ह्या मांडल्या रचायला लावल्यात. बाबा पण रचतायत, पमू दादा आहे. तर हे रोप खणून आणि असं बांधतात, त्याला मूठ बोलतात. आणि ते जेव्हा एकत्र असं ठेव व्यवस्थित मांडून ठेवतात एकत्र जवळ, त्याला मांडली रचणं असं बोलतात.
लेडी करायला सांग ना.
रेडी केला रेडी.
लेडी केलं का?
तर झाली का आवणी?
आहे ना अजून.
आहे का?
हो
आज शेवटचा दिवस.
हो, आज शेवटचा दिवस आहे.
तुमचा स्पीड जास्त आहे.
नाही, काल खाल्लेलं ना इकडे जास्त.
हा, काल खणलेलं का? मला वाटलं ते जरा हळू आहेत का. त्याची स्पेशल पद्धत आहे का ती?
नाही नाही, ते खणतात असं राहून राहून थकला ना माणूस तर असं करतो.
हा, म्हणजे असं वाकून वाकून थकल्यावर मग असं खाली पाय थकलास रे.
हा
हे एवढं खणायचंच आहे का आज?
हो,
हम्म, दुपारपर्यंत का?
हा.
दुपारनंतर मग आवळायला.
मग आवायला जाऊ.
आज संपवायचीच का?
हो, आज संपवायचीच.
हम्म. तर हे आवण एकदम मस्त झालंय. आपण लास्ट टाइम शॉर्ट्स जो अपलोड केलेला तो ह्याच शेतातली पेरणी होती ती. तर मला वाटतं की ही गरवी जमीन आहे, तर आपण बाबांनाच एकदा विचारू, ते माझ्यापेक्षा जास्त चांगलं सांगतील.
हां हां, गरवी आहे ही, म्हणजे गरवी नाही म्हणता येणार तिला, निमगरवी.
हां.
म्हणजे भात हळवं असतं, काही हळवी जमीन आहे आपली. अगोदर जी सुरुवाती लावली ती हळवी, आणि ही आहे ती निम्मगरवी आहे.
हम्म. हम्म.
म्हणजे साधारण नव्वद ते शंभर एकशे दहा दिवसापर्यंत हळवं म्हटलं जातं त्याला.
हां.
आणि ही जी आहे ते साधारण एकशे वीस पंचवीस दिवसाचं भात आहे, त्याला निम्मगर्व सांगतात.
हां.
आणि गर्व जे आहे भात ते खूप त्याला जास्त दिवस लागतात, म्हणजे तीस पस्तीस चाळीस पंचेचाळीस एकशे असं लागतात. तर त्याच्यामुळं ते हल्ली तसं भात लावणं रिस्क आहे. म्हणून आपल्या तरी गावात आणि आपल्या भागात साधारण हळवं आणि निमगर्व हेच भात सध्या लावलं जातं.
गुरु, एवढी आपला शेवटचा दिवस आहे आवणीचा, आज तर जरा गाणं सांग.
माना नाही गाणं, नाना सांगेल का ना? नाना सांग र.
जेव्हा पाऊस येतो ना <clears throat> तेव्हाचं अगदी वातावरण जे असतं या धरतीचं आणि पावसाचं म्हणजे आकाशाचं, ते जे वातावरण आणि ते पडण्याचं नातं आहे ना, ह्याची ही कविता आहे.
हम्म.
हां, तर आता तू म्हणतेस, गुरु पण म्हणतो, तर मी बोलतो.
हम्म.
हां, चालेल. तडा गेल्या या भुईला, कळा आल्या आभाळाला, पाऊस आला पाऊस आला, पुन्हा नाते गुंफण्याला, काळजाने शिंपण्याला, पाऊस आला पाऊस आला. राजा तुझ्या आठवाने धरती अशी मोहरे, नवा पाला टहाळाला डोंगर दिसे साजिरे. बहावा तो घाली माला गुलमोहर स्वागताला, पाऊस आला पाऊस आला. तुझ्या गाठी भेटीसाठी ओल आतून शेदले, सुरनाला फूल येई माती भेदून शेवले. वेल येई कोण फळा कंद त्याचे जगायला, पाऊस आला पाऊस आला. शेतकरी कष्ट त्याचे सुक्या मातीत पेरतो, पेरू जाया ओलासाठी तो विनंती घालतो. नमन त्याचे या भूमीला दया आली आभाळाला, पाऊस आला पाऊस आला.
तर हे सगळेजण सकाळी नाश्ता करून आलेले, त्याला आमच्याकडे नेहारी असं म्हणतात. तर नेहारी करून आलेले, पण मी काय लेट उठली. ह्या सगळ्यांची सकाळ लवकर होते माझ्यापेक्षा. तर नेहारी करून मी परत येईनच शेतावर, मग मला खणायला जायचं आहे. मी आता घरी आली आहे. नेहारी दे मला नेहारी.
निहारी घे तुला निहारी.
आई अंड्याचा पोळा काढते. तर आता माझी नेहारी करून झाले, पाऊस पण यायला लागलाय थोडा थोडा. तर आता मी परत शेतावर चालले, चला. तर मस्त सगळेजण खणतायत, तर मला असं वाटलं मी पण आज जरा खणून बघते. म्हणजे तसं थोडं थोडं येतच, पण तरी पण आज बघते. एक एक काडी एक एक काडी खाल्ल्यावर नाही तसं कसं
असं थोडं सांगता असं करायचं.
नाही तरी येतो हा बघ.
असं करायचं असं गोल.
हे असा आणि असं फिरवायचं आणि डब्बल घ्यायचं असं आणि इथून असं फिरवून इथे असं असं करायचं बघ.
हां हां हां, असं का?
हा
बघा,
फिरव
फिरवायचं असं गोल असं.
फिरव.
ओके.
मोडका तोडका बांधलाय पण बांधलाय. तर आम्ही मस्त जेवलो आणि आता परत शेतावर चाललोय. आता आवायला घेऊया, पाऊस तर आलायच. तर इथे सगळी माणसं आवतायत आणि वर पक्षी आल्यात मस्त. हे बघा, छान आहेत एकदम मस्त. विहीर आहे समोर, समोर मेघराजाचं मंदिर आहे त्याच्या पुढे, आणि या बाजूला काळदुर्ग किल्ला. फाटताना
ते काय झालंय, आभाळासारखं आभाळ काळं आहे ना, त्याच्यामुळं ते तसं झालंय.
हम्म तर मी आता या शेतातले मूठ आणायला चाललाय, कारण त्या आपल्या तिकडच्या शेतात मूठ थोडेसे कमी पडल्यात त्यासाठी. आणि आपला आता पॉवर टिलर पण चालू केलेला आहे, कारण इथे आता आपल्याला आवायचं आहे. तर तिकडे जागा कमी आहे आणि माणसं जास्त आहेत, तर जागा नाही आहे, ओघ चालवतात तर. तर मग मी इकडे आणल्यावरच आवेन. मग मी मूठ घेतोय. चला आता त्या शेतात जाऊया. दहा बाराच पाहिजे होते म्हणून माझा हात रिकामाच राहिलाय. तर आता हा ओघ लावायला घेतलेला आहे. ओघ ऐल तीरावरून पहिल्या तीरावर लावत लावत न्यायचा असतो. तर इथून तिथपर्यंत नेला की ओघ एक ओघ पूर्ण होतो. तर आता मी पण थोडे आवायला जाते. त्या साईडला पॉवर टिलर पण चालू आहे. इथे ऑलरेडी चिखल करून झालाय. आता तिकडे मग तिकडचं झाल्यावर संतोष भाऊ पण इकडे आवायलाच येईल. हा मी मूठ सोडलेला आहे जो असा बांधलेला होता. आता आपण हा एवढा ह्याचा जो पार्ट एक घेतो त्याला भिंदण बोलतात. आणि त्यानंतर मग आपण ही जो हे छोटे छोटे ज्या भाताच्या काड्या ज्या लावतो रो आवणाच्या, त्याला चूड बोलतात. तर मी आता आवते.
तुम्हाला माझे व्हिडिओज कसे वाटतात ते कमेंट करून मला नक्की सांगा आणि सबस्क्राईब पण करून घ्या. तर आता मी हे शेत आवून घेतो, तो तोपर्यंत तुम्ही मला सांगा व्हिडिओ कसा वाटला ते. So that's it for today. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.